नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द किंवा संख्या लिहा. तीन गुण. ज्या वर्तुळाच्या त्रिज्या समान असतात ती वर्तुळे एकरूप असतात. दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार धनसंख्या येते. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. ब प्रश्न, आकृतीचे निरीक्षण करा. कोन ए डब्ल्यू बी साठी पुढील सारणी पूर्ण करा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. अंतर्भागातील बिंदूंची नावे बिंदू आर, बिंदू सी, बिंदू एक्स, बिंदू एन. बाह्य भागातील बिंदूंची नावे बिंदू टी, बिंदू यू, बिंदू क्यू, बिंदू व्ही, बिंदू वाय. कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे बिंदू ए, बिंदू डब्ल्यू, बिंदू जी, बिंदू बी. क प्रश्न, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांची जोडी ओळखा. उत्तर पर्याय क्रमांक दोन, चार आणि पाच ही जोडी आहे. ड प्रश्न, मसावी व लसावी काढा. अठरा आणि बत्तीस या संख्येचा मसावी काढून दिलेला आहे. अठराचे अवयव पाडलेले आहेत आणि बत्तीसचे अवयव पाडलेले आहेत. त्यामधून सामायिक अवयवांचा गुणाकार केला. सामायिक अवयव फक्त दोनच आहे म्हणून मसावी दोन. लसावीसुद्धा त्याचप्रमाणे काढायचा आहे. इथे काढून दिलेला आहे. अठरा आणि बत्तीसचे अवयव पाडलेले आहेत. लसावी बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. सुरुवातीला सामायिक अवयव दोन लिहिला, नंतर उरलेले असामायिक अवयव लिहिलेले आहेत आणि सर्वांचा गुणाकार केलेला आहे. गुणाकाराला दोनशे अठ्ठावीस म्हणून लसावी दोनशे अठ्ठावीस. पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ गुणाकार करा. वजा पाच गुणिले वजा सात, सात पाचा पस्तीस, वजा गुणिले वजा अधिक होतात म्हणून अधिक पस्तीस उत्तर येणार आहे. वजा सात गुणिले पंधरा, पंधरा सत्त एकशे पाच, वजा गुणिले अधिक वजा म्हणून उत्तर वजा एकशे पाच. ब प्रश्न, सत्तर अंश मापाच्या कोनाच्या कोटिकोनाचे माप किती? उत्तर, कोटिकोनाचे माप बरोबर नव्वद अंश वजा दिलेल्या कोनाचे माप. नव्वद वजा सत्तर वीस, म्हणजेच सत्तर अंश मापाच्या कोनांच्या कोटिकोनाचे माप वीस अंश असणार आहे. कोटिकोनांच्या जी जोडी असते त्या कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते, लक्षात ठेवा. क प्रश्न, भागाकार करा. दोन गुणांसाठी वजा एकावन्न भागिले अडुसष्ट. सतराच्या पाड्यातील संख्या आहेत म्हणून सतराने भागाकार केला. सतरा त्रिक एकावन्न छेद चार, वजा असल्यामुळे आपण वजा चिन्ह दिलेलं आहे. ड खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यातून जोडी जुळवून कोटिकोनाची जोडी लिहा. वरतीच सांगितलं कोटिकोनाच्या जोडांची जी जोडी असते त्यांचं माप नव्वद अंश आहे, म्हणजेच साठ अधिक तीस नव्वद. आता साठ कोणाचं माप आहे डीचं आणि तीस माप कोन बीचं आहे, म्हणून मापकोन डी प्लस मापकोन बी.
ई प्रश्न, खालील मापाचा त्रिकोण काढा. दोन गुणांसाठी त्रिकोण ए बी सी काढायचा आहे. ए बीची लांबी पाच पॉईंट पाच, बी सीची लांबी चार पॉईंट दोन आणि ए सीची लांबी तीन पॉईंट पाच आहे. कंस काढून कृती करायची आहे. इथे नमुना दाखल आकृती दिलेली आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण पेपर पाहिला आहे. धन्यवाद.